कोल्हापुरातील जिल्हा न्यायालयात शिपाई असलेल्या अमर सुतार यानं सर्किट बेंचमध्ये वाहन चालकपदी नोकरी लावण्याचं आमिष एकाला दाखवलं होतं. त्यानं विजय ज्वारे यांच्याकडून 8,54,200 रुपये उकळले होते. मात्र त्यानं नोकरीही लावली नाही आणि पैसेही परत दिले नाहीत. त्यामुळे ज्वारे यांनी जुना राजवाडा पोलिसात दिलेल्या फिर्यादीवरून शिपाई अमर सुतार विरोधात गुन्हा दाखल झालाय. कोल्हापुरातील राजोपाध्ये नगर इथं विजय ज्वारे कुटुंबियांसह राहतात. ते खाजगी नोकरी करतात. त्यांची जिल्हा न्यायालयात शिपाई पदावर काम करणाऱ्या अमर सुतार याच्याशी ओळख झाली. त्यातूनच विजय ज्वारे यांचा विश्वास संपादन करून त्यांना सर्किट बेंचमध्ये वाहन चालक पदावर नोकरी लावण्याचं आमिष अमरनं दाखवलं. त्यानंतर त्यानं बनावट नियुक्तीपत्र तयार करून ज्वारे यांना दिलं. ज्वारे यांच्याकडून रोख 3,55,000 रुपये, फोनपेद्वारे 4,55,200 रुपये आणि क्रेडिट कार्डवर 44,000 रुपये असे एकूण 8,54,200 रुपये घेतले होते. मात्र ज्वारे यांना नोकरी मिळाली नाही. त्यातूनच आपली फसवणूक झाल्याचं त्यांच्या लक्षात आलं. त्यांनी अमर सुतार यांच्याकडं पैशासाठी तगादा लावला. त्यानंतर गेल्या 6 महिन्यांपासून जिल्हा न्यायालयातील शिपाई अमर सुतार गायब आहे. त्यामुळं विजय ज्वारे यांनी 7 सप्टेंबर 2025पर्यंत त्याची वाट पाहिली. अखेर आज त्यांनी जुना राजवाडा पोलिसात अमर सुतार विरोधात दिलेल्या तक्रारीनुसार गुन्हा नोंदवण्यात आलाय.